मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. गोदावरी आरती व पूजनाने गोदावरी महोत्सव संपन्न. भाजपा सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते श्री महेंद्र अण्णा शिंदे यांचे उत्कृष्ट आयोजन. क्रीडा स्पर्धांमधून नवा उत्साह, उत्कृष्ट खेळाचे दर्शन, सांस्कृतिक कलेतून महाराष्ट्राची परंपरा अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्न, कलावंतांच्या माध्यमातून कलेचे दर्शन आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक चळवळीला चालना मिळावी यासाठी युवाशक्ती संघटित करून सामाजिक कार्यकर्ते महेंद्र अण्णा शिंदे यांनी गोदावरी उत्सवाचे आयोजन नाशिक शहरामध्ये केले होते. नाशिक जिल्ह्यातील युवकांना मोठी संधी देण्यासाठी व राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय खेळाडू तयार होण्यासाठी क्रिकेट, व्हॉलीबॉल, फुटबॉल, बॉडीबिल्डिंग स्पर्धा, जलतरण स्पर्धा व सांस्कृतिक स्पर्धा शहरामध्ये गोदावरी उत्सवाअंतर्गत आयोजित करण्यात आल्या होत्या. या विविध स्पर्धांमध्ये नाशिक शहरातील 2000पेक्षा जास्त खेळाडूंनी सहभाग नोंदविला होता. विजेत्या स्पर्धकांना विविध पारितोषिके देण्यात आली. गोदावरी महोत्सव हा कामदा एकादशीच्या शुभ मुहूर्तावर गोदा आरती व पूजनाने भक्तिमय मंगलमय वातावरणात संपन्न झाला. गोदावरी आरतीसाठी सतीश शुक्ल, ॲडव्होकेट श्याम बडोदे, रवी जोशी, ऋषिकेश गोस्वामी, तुषार गवळी, JP Mishra, Dada Arote, Satish Ghaisas, Datta Patil, Vinod Yadav, Raju Shinde, advocate Vishal Jadhav, advocate Ganesh Shelke, advocate Hemant Patil, advocate Aniruddha Patil, Dada Korde, Ramesh Patil, Sandeep Bhandure, Shiva Patil, Kailas Patil आदींच्या उपस्थितीत पार पडली. गोदावरी महोत्सव यशस्वी करण्यासाठी तुषार भंदुरे, धीरज खोळंबे, आनंद पाटील, भाऊसाहेब शिंदे, संतोष शिरसाट, अर्जुन शिंदे, विशाल साळवे, अनिल यादव, SK Pande, Rajmani Yadav, Sujit Yadav, Datta Dhokale, Anil Medhe, Akshay Londhe, Govardhan Behuria, Sindhu Khoche, Kuldeep Dubey, Mayur Wagh, Rohit Pekhale यांनी परिश्रम घेतले. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी ॲडव्होकेट महेंद्र शिंदे यांनी आयोजित केलेल्या गोदा उपक्रमाचे कौतुक केले. असेच उपक्रम यापुढेही राबविणार असल्याचे ॲडव्होकेट महेंद्र अण्णा शिंदे यांनी यावेळी सांगितले.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.